तर हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? कमेंटमध्ये नक्की कळवा. बरे असाल, आशा करतो की बरे राहा. तर आज जातोय गीताताईच्या शेतीवर, लावणी चालू झाली म्हणून जातोय मी. गुड मॉर्निंग, सर्वप्रथम गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. तर पुन्हा आपण एका नव्या ब्लॉगला आणि व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत करत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला तो गाईस, कंटिन्यू कंटिन्यू चालू राहू. एका छोट्याशा नदीला पोचलोय. तर अशा करताना म्हणजे दोन नद्या आहेत, ही एक आणि हिच्या पुढं एक आहे. म्हणजे दोन नद्या गीताताईच्या शेतीवर जायला भेटतात, छोट्या छोट्या नद्या. तर पाहू शकता, खूप भारी असा हा नजारा हाय, खूपच छानसा. तर चला, आपण पण चालू राहूया. खूप भारी. तसं मी इकडे जातोय. तर माझे बाबा बाबा येताना पाठशी, मी चाललोय पुढं. आणि गीताताई आणि गीताताईचा बाबा, म्हणजे तो पण माझा मोठा भाऊ, काकाचा पोऱ्या. तर ते गेलेत पुढं शेतीवर, मी पण जातोय. तर आपल्या कोकणामधली लावणी आम्ही कशा प्रकारे लावतो. तर गाईस, मच्छर खूप चावतंय. हे बघ, इथं बसलाय मच्छर, हा बघा, दिसला? जाम चावतंय मच्छर. तर चला, तर थोड्याच वेळाने पुन्हा आपण या व्हिडिओमध्ये येऊ. तर ही पहिली आम्ही शेती करायची, एकटी एकच आहे इथं. आणि आमची लोक इथून प्यायला पाणी घेऊन या साईडला शेतीवर जातात. तर ही एक छोटीशी नदी. बटाट टाकले.
तर आता थोड्या वेळाने <clears throat> शेतीवर पोहोचेन. रात्री जाम भिजलो पावसात, खारपाळ्याला गेलतो. गाडी घेऊन आता गुलाबताईच्या लावायला गेलतो. भात शेती लावलं त्यांचं काहीतरी संध्याकाळी 6:30 की 7च्या दरम्यान शेती लावून पूर्ण केली. तिथून निघलो तर पाऊस पण पडत होता. आमचा रोड पण लई खराब आहे. तर मित्रांनो, खूपच म्हणजे खूपच असा <clears throat> रोडची बिकट अवस्था आहे आणि जाम खराब झाला आहे. तर तुम्हाला <laughs> सांगायचे वाटते, मी गाडी चढवताना गाडी घेऊन पडलो, पण लागलं बिगलं वगैरे नाही आहे, नाही लागलं. गाडीच्या पण नाही लागून दिलं <clears throat> आणि माझ्या पण नाही लागून दिलं. तर पडली गाडी, उचलली, पुन्हा चालू केली. चालू करून मग घरी पोचलो. घरी पोचलो ने थोडंसं डोकं दुखत होतं. तर आत्ता पोचलो आहे आपण एका माळामध्ये. तर आमचे लोकांनी ना
नुसतं सट सट ठेल्याकडून आणि घरातून निघाला ना.
कुणकुण?
घरातून.
हां.
मग काय?
शंकर भाऊ भेटलेला, तो गेला, त्यांनी काहीतरी चिकन आणलाय, तो चिकन घेऊन घरी गेला. तर दुपारी वहिनी जेवण करल, मी जेवण केलं असेल कदाचित, जेवण करल. तर मग कालवण घेऊन गेला शंकर भाऊ, तो कालवण टाकला, शिजला बिजला का मग वहिनी शेतीवर येईल नंतर. तर चालू राहा आपल्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर जाऊया शेतीवर. खूप छान असा पावसाळी आपल्याला नजारा बघायला भेटतंय मित्रांनो. तर मी आता मित्रांनो तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो की माझ्या चॅनलवर जर तुम्ही माझ्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. खूप प्रयत्न करतो आहे, यूट्यूबला व्हिडिओ टाकतोय, ब्लॉग टाकतोय, गाडीवरचे असे कुठं फिरायला गेलेले ब्लॉग टाकतोय. तर आपल्या सबस्क्राईबचा बटन खराब झाला आहे की काय झालं आहे म्हणून आपले सबस्क्राईब वाढत नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि असं भरभरून सपोर्ट द्या मित्रांनो. मच्छर पण लय चावतंय, अरे हाताला असे घुंबा आले, जाम मच्छर चावत आहे. तर नक्की करा सपोर्ट मित्रांनो. आणि हा मित्रांनो, तर माझ्या चॅनलचं नाव आहे गडखळ जयवंत असं नाव आहे चॅनलचं. तर कुणी जर दुसऱ्यांच्या मोबाईलवर बघत असेल हा माझा ब्लॉग, तर नक्की आपल्या स्वतःच्या मोबाईलवर Jayvant Gadkhal असं नाव टाका यूट्यूबला, तर तिथं होईल चॅनल आपला दिसेल तुम्हाला. तर नक्की ते चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका सबस्क्राईब करायला, लाईक करायला. तर भेटूया आपण पुन्हा शेतीवर. तर थोडा जंगलात आहे, मी जंगलाच्या वाटेने चालतो आहे. तर चालू राहा आपल्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आणि एका ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया शेतीवर आता. तर मित्रांनो, आता पोचलो शेतीवर. तर गीताताईची शेती आहे वरच्या साईडला, ही माणसं दिसतात तिकडे. तर चला, ही किसन भाऊची शेती. पाणी पितय पाणी. निवरला मग काय आता? काय? हल. हो. हो. बैल आलेलं फिरवायला हे वरच्या साईडला.
शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव. शेताव लवले हात आणि माणसा जतल्यान साथ, शेताव लवले हात आणि माणसा जतल्यान साथ. शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव. आवान अले रास तो खंताना वत तरास, आवान अले रास तो खंताना वत तरास. शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव.
तर फायनली मित्रांनो, पूर्ण शेती लावून झाली आता. तिथपासनं पूर्ण झाले आता. तर घरी जातोय. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. चला, बाय बाय, टाटा.